नमस्कार, आपण पाहताय sangli news. विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई, दहा लाखांच्या वर मुद्देमाल जप्त. sangli जिल्ह्यातील विटा पोलिसांनी काल रात्री रेणावी येथे शंभर किलो गांजा प्रत्यक्ष शेतात जाऊन जप्त केला आहे. काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ही धमाकेदार कारवाई केली आहे. रेणावी येथील राजाराम आनंद गुजले वय पन्नास याने गांजाची म्हणजेच अंमली पदा वनस्पतीची लागवड स्वतःच्या शेतात केली असल्याचे दिसून आले. ही गांजाची लागवड कोणाच्या दृष्टीला पडू नये म्हणून गुजले याने ऊसाच्या व इतर पिकांच्या मध्ये याचे आंतरपीक घेतले असल्याचे मिळून आले आहे. या गांजाचे आजचे बाजार मूल्य जवळपास दहा लाखांच्या वर आहे. पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे छापा टाकून एकूण दोनशे चाळीस लहान मोठी झाडे ताब्यात घेतली आहेत. त्याचे वजन शंभर किलो सातशे ग्रॅम इतके आहे. तसेच त्याने यापूर्वी कोणाला व किती गांजाची विक्री केली आहे का याचाही तपास विटा पोलीस करीत आहेत. विट्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने व त्यांच्या टीमने ही धडाकेबाज कारवाई केल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या अंमली पदार्थांमुळे तालुक्यामध्ये प्रचंड वेगाने नशेखोरी वाढत होती आणि या कारवाईमुळे त्यावर लगाम लागू शकतो. त्याचप्रमाणे मोठ्या शहरांमध्ये गांजाची प्रचंड मागणी असते आणि त्यासाठी त्याची विक्री अत्यंत शिताफीने केली जाते. या अंमली पदार्थांच्या विक्रीमध्ये मोठे रॅकेट असण्याची दाट शक्यता आहे. त्यातूनच गुजले याने हे पीक घेतले असल्याचे बोलले जात आहे. खानापूर तालुक्यातील रेणावी येथे प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात अवैध अंमली पदार्थ म्हणजेच गांजा मिळून आला आहे. त्यामुळे जिल्ह्यासह तालुक्यात सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. नेमकी याची विक्री कोण करत आहे आणि ह्यामागे कोण कोण सामील आहेत याचा तपासही विटा पोलीस करीत आहेत. या कारवाईबाबत बोलताना विट्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने.
sangli पोलीस दलाचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी अंमली पदार्थाविरुद्ध एक अभियान राबवले आहे. सदर अभियानाच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला आम्ही विटा येथे पथक नेमण्यात आले होते. सदर पथकामधील हवालदार उत्तम माळी व हवालदार किरण खाडे यांना माहिती मिळाली की रेणावी गावामध्ये एक इसम आपल्या शेतामध्ये अंमली पदार्थ गांजा याची झाडांची लागवड केलेली आहे. सदरच्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही व आमचे D Y S P Shri Vipul Patil sir यांच्या समेत व स्टाफ व पंच समेत तिथे गेलो असता त्या रेणावी गावामध्ये इसम राजाराम आनंदा फुले याने आपल्या गट नंबर तीनशे अठ्ठ्याहत्तरमध्ये एक गांजाची रोपे लावलेले आढळून आले. सदरच्या गांजाची रोपे आम्ही पंचासमक्ष जप्त केले. ती दोनशे चाळीस झाडे असून शंभर किलो वजनाची व दहा लाख रुपये किमतीची आम्ही जप्त केलेली आहे आणि त्याप्रमाणे आरोपी राजाराम आनंदा गुजले याच्याविरुद्ध N D P N D P S ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आलेले आहे. तरी सदरच्या कार्यवाहीमध्ये आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, माननीय additional S P madam Ritu Khokar madam आणि S D P O Vipul Patil sir यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. तरी या
Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.